सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज खूप महत्त्वाचा विषय म्हणजे जसे की मी परवा दिवशीपासून सांगत होतो की मुलांचं का मुलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड अकरा तारखेपासून सुरू होणार आणि त्या पद्धतीनं कारागृहचं मुलींचं सुद्धा ग्राउंड चालू होणार आहे. सो काल दोन जी आर पडलेले होते, अशामध्ये मुलींचं कारागृहचं ग्राउंड आणि मुलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड बघता बघता सुरू झालेलं आहे किंवा होत आहे. अकरा तारखेपासून जे काही दोघांचं ग्राउंड आहे ते सुरू होणार आहे. त्याचं ऑफिशियल वेळापत्रक सुद्धा मी परवा सांगितलेलं होतं की कालपर्यंत येऊन जाईल म्हणून, तर ते सुद्धा आलेलं आहे. काही मुलांच्या हॉल तिकीटबद्दल सूचना आहेत, काही मुलांच्या हॉल तिकीटचे प्रॉब्लेम आहेत, ते सुद्धा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. पण आताच्या घडीला पर डे किती मुलं आहेत, एकंदरीत किती दिवसात ग्राउंड संपणार आहे, कारागृहाला किती मुलींची संख्या आहे, कॉन्स्टेबलला किती मुलींची संख्या आहे, दिनांक अकरा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत मुलांचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड होणार आहे, तर पर डे किती ग्राउंड होणार आहेत, ते पूर्ण सूचना, पूर्ण व्हिडिओ, पूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता करणार आहोत. सुरुवातीला विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी वेळोवेळी भेटत राहील. त्याच पद्धतीनं मुंबई पोलीस भरती कॉन्स्टेबलचा, मुलींचा मुलींचा मुलांचा आणि मुलींचा कट ऑफ आज दुपारपर्यंत मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. सो पहिला ह्या गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि then मग ती गोष्ट जी आहे ती अकराच्या दरम्यान मी तुम्हाला कळवेन, त्यावेळी तुम्ही ती बघून घ्यायची आहे. तर सुरुवात करूयात. पहिला मुलांचं वेळापत्रक जी आर जो आलाय तो पहिला विश्लेषण करणार. एकंदरीत पर डे किती आकडे आहेत त्याची पूर्ण माहिती देऊन दिनांक अकरा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत किती मुलांचं ग्राउंड होणार आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. ओके, तदनंतर लगेचच कारागृह मुलींचं जी आरचं पूर्ण विश्लेषण करणार आणि अकरापासून ते चौदा तारखेपर्यंत किती मुलींचं जे काही कारागृहाचं ग्राउंड आहे ते पूर्ण होणार आहे याचं सुद्धा विश्लेषण पूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर दिनांक सहा आठ दोन हजार चोवीसला हे परिपत्रक आउट झालेलं होतं. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसचे विषय बघा. मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी उमेदवारांना बोलवण्याबाबतचे हे आहे जी आर. तर बघूयात, मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता महिला उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई येथे मैदानावर दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आली असून सदर प्रक्रिया दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी संपणार आहे. त्याच पद्धतीनं पोलीस शिपाई पदाची पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर येथे दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे. अकरा आठ नाही ते एकोणीस आठ पाहिजे, थोडंसं काय तर हा बरोबर अकरा आठ पुढचा महिना आहे, ठीक आहे. एकोणीस सातला सुरू झाले, अकरा आठ पासून फक्त कॉन्स्टेबलची सुरुवात आहे, बरोबर आहे, सुरू करण्यात येत आहे. पोलीस शिपाई पदाच्या पुरुष उमेदवारांची दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस ते सतरा आठ दोन हजार चोवीस रोजीपर्यंतचे वेळापत्रक यादीसोबत प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. या जी आर सोबत मुलांचं अकरापासून ते सतरा तारखेपर्यंतचं वेळा वेळापत्रक जे आहे ते ऑफिशियल प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र जसे की Aadhaar card, PAN card, driving licence असेल यापैकी एक सांगितले, तुम्ही दोन घेऊन जा म्हणून सांगितले. आवेदन अर्ज सुद्धा घेऊन जा म्हणून सांगितले आणि त्याच पद्धतीने हॉल तिकीटचे एक झेरॉक्स सांगितले, तुम्ही दोन झेरॉक्स घेऊन जा म्हणून तुम्हाला मी सांगितलेलं आहे. इतर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन येऊन येऊन सांगितलेलं आहे, म्हणजे कोणतेही कागदपत्र इतर घेऊन यायचं नाही, ओरिजिनल तुमचं काय असेल ते. या आस्थापनेवर भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाइक शूज वापरता येणार नाही. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे. जसं कायमस्वरूपी एक जुलैपासून सॉरी एक ऑगस्टचा जो जुलै जी आर आलेला होता त्या पद्धतीनं <clears throat> ही जी आर कंटिन्यू झालेला आहे स्पाईकच्या बद्दल. नवनाथ ढवळे सर यांच्या अतिरिक्त जे काही पोलीस आयुक्त आहेत बृहन्मुंबई यांचे कार्यालय येथून हा जी आर प्रसिद्ध झालेला आहे. आता हे झालं मुलांचं जे काही जी आरचं फर्स्ट पेज असते ते पेज. आता तुम्हाला पूर्ण विश्लेषण सांगणार आहे की अकरा ऑगस्टपासून सतरा ऑगस्टपर्यंत पर डे किती मुलं होणार आहेत आणि एकंदरीत अकरा ते सतरापर्यंत किती मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे, हे पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी सांगणार आहे. तर अकरा ऑगस्टपासून C P Mumbai police constable boys यांचं फिजिकल सुरू होतंय. तर अकरा ऑगस्टपर्यंत नंबर एकच्या सिरीजपासून सात हजारपर्यंतच्या सिरीज नंबरच्या सात हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. म्हणजे पहिल्या दिवशी सात हजार मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. बारा ऑगस्टला सात हजार एक ते पंधरा हजार नंबरचे सिरीज नंबर जे आहेत त्याचं फिजिकल होणार आहे. एकंदरीत आठ हजार मुलांचं फिजिकल हे बारा ऑगस्टला होणार आहे. त्यानंतर तेरा ऑगस्टला पंधरा हजार एक ते चौ चोवीस हजारपर्यंतच्या सिरीज नंबरचा नऊ हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. चौदा ऑगस्टला चोवीस हजार एक ते प तेहतीस हजार पाचशे मुलांचं एकंदरीत नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. पंधरा ऑगस्टला तेहतीस हजार पाचशे एक ते त्रेचाळीस हजारपर्यंतच्या मुलांचं हे फिजिकल पूर्ण होणार आहे. त्याच्यामध्ये नऊ हजार पाचशे मुलं आहेत. नंतर सोळा ऑगस्टला त्रेचाळीस हजार एक ते बावन्न हजार पाचशे मुलांचं नंबरच्या सिरीजचं नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल होणार आहे. आणि शेवट सतरा ऑगस्ट आहे तर बावन्न हजार पाचशे एक ते बासष्ट हजार नंबरचे जे सिरीज नंबर आहे त्या सिरीज नंबरच्या जवळजवळ नऊ हजार पाचशे मुलांचं फिजिकल हे सतरा ऑगस्टला होणार आहे. तुम्ही जर बघायला गेलं तर दिनांक अकरा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत एकंदरीत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल हे सात दिवसात पूर्ण होणार आहे. एकंदरीत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल हे सातच दिवसात पूर्ण होणार आहे. पुढे जर दहा दिवस पुढे तीन दिवस जर वाढले तर जवळजवळ नऊ सत्तावीस म्हणजे तीस म्हणजे दहा दिवसात एक लाख मुलांचं फिजिकल होईल. दहा दिवसात एक लाख मुलांचं फिजिकल होणार आहे. घ्या. आणि पुढचं दहा दिवस राहतात, पुढचे दहा दिवस आहेत त्यांच्याकडं, कुठले ऑगस्टचे वीस तारखेनंतरचे, लक्षात घ्या. तिथं परत दहा दिवसाला एक लाख झालं तर दोन लाख आकडा असा इझिली पार होऊ शकतो. दोन लाख आकडा असा इझिली पार होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, हे झालं मुलांचं पोलीस कॉन्स्टेबल. जवळजवळ अकरा ऑगस्टपासून ते सतरा ऑगस्टपर्यंत बासष्ट हजार मुलांचं फिजिकल पूर्ण होणार आहे. आता पुढचा जी आर आहे तो म्हणजे मुलींसाठी. आता मुलांचं विश्लेषण तुम्हाला कळालंच असेल, तर आता मुलींसाठी आपण बघणार आहोत की मुलींचं वेळापत्रक कशा पद्धतीने आहे कारागृहाचं, ते सुद्धा आपल्याला आता बघायचं आहे. तर बघूयात नेहमीप्रमाणे पहिला जी आरचं फर्स्ट पेज रीड करूयात. त्यामध्ये काही छोट्या मोठ्या सूचना असतात किंवा काही छोटे छोटे शब्द ॲड केलेले असतात, ते मुलांना कळत नाहीत. त्यामुळं दिनांक सहा आठ दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. दोन्ही जी आर ॲट अ टाइम निघलेले आहेत. कारागृह पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची विषय आहे कारागृह पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी उमेदवारांना बोलवण्याबाबतचे हे आहे जी आर. तर कारागृह पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता महिला उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे अकरा आठ पासून सुरू होणार आहे ते चौदा तारखेपर्यंत ही जी काही पोलीस भरती कारागृहाची ती पूर्ण होणार आहे. यामध्ये एक छोटी गोष्ट ॲड झाली ती तुम्हाला पूर्ण विश्लेषणामध्ये विश्लेषणामध्ये नंतर सांगणार आहे. कारागृह पोलीस शिपाई पदाची महिला उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर दिनांक अकरा आठ ते चौदा आठ म्हणजे अकरा ऑगस्टपासून ते चौदा ऑगस्टपर्यंत घेण्यात येत असून वेळापत्रकासह महिला उमेदवारांची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तुमचं वेळापत्रक जे आहे ते वेळापत्रक सुद्धा हे खाली पी डी एफमध्ये फॉर्मॅटमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र जसे की Aadhaar card, PAN card, driving licence वगैरे वगैरे घेऊन वेळेत उपस्थित राहावे. इतर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन यावे नये. या आस्थापनेवर भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक सिंथेटिकवरती घेण्यात येत असून कोणत्याही स्पोर्ट्स शूज वगैरे वापरण्यात वापरायला बंदी घातलेली आहे एक ऑगस्टपासून. ते सुद्धा तुम्हाला मी त्यावेळी जी आर विश्लेषण केलेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही फक्त तुमचा आवेदन अर्ज, तुमचं हॉल तिकीट, दोन फोटो सोबत असावेत आणि I D card एक किंवा दोन असावेत असं फक्त घेऊन जायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट कोणीही घेऊन जायचं नाही, ओरिजिनल डॉक्युमेंट कोणीही घेऊन जायचं नाही म्हणून सांगितलेलं आहे. त्यानंतर बघूया त्याच्या खाली पूर्ण अकरा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत, अकरा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत त्यांनी दिलेलं आहे मुलींचं प्रिझनचं, ते कशा पद्धतीने होणार आहे आपण आता बघणार आहोत. दोन्ही जी आर हे सहा तारखेलाच आउट झालेले आहेत, सहा ऑगस्टला एकंदरीत एकाच वेळी आउट झालेले आहेत. आपण आता ते बघणार आहोत की पहिल्या दिवशी ज्या प्रिझनच्या मुली आहेत त्या अकरा ऑगस्टला एक ते आठ हजार पाच आठ हजार पाचशे जे नंबरच्या सिरीजच्या आठ हजार पाचशे मुलींचं फिजिकल होणार आहे. अकरा तारखेला आठ हजार पाचशे मुलींचं फिजिकल होणार आहे. बारा ऑगस्टला आठ हजार पाचशे एक ते सतरा हजार नंबरच्या सिरीजच्या मुलींचं जवळजवळ आठ हजार पाचशे मुलींचं फिजिकल हे बारा ऑगस्टला होणार आहे. <coughs> तेरा ऑगस्टला सतरा हजार एक नंबर ते पंचवीस हजार पाचशे नंबरच्या मुलींचे एकंदरीत आठ हजार पाचशे मुलींचं फिजिकल हे सुद्धा तेरा ऑगस्टला होणार आहे. आणि चौदा ऑगस्टला जवळजवळ पंचवीस हजार पाचशे एक ते एकतीस हजार पाचशे एकोणचाळीस नंबरच्या मुलींचं असं मिळून जवळजवळ सहा हजार एकोणचाळीस मुलींचं फिजिकल पूर्ण होणार आहे. परत सांगतोय, अकरा ऑगस्टला आठ हजार पाचशे, बारा ऑगस्टला आठ हजार पाचशे, तेरा ऑगस्टला आठ हजार पाचशे आणि चौदा ऑगस्टला सहा हजार एकोणचाळीस मुलींचं फिजिकल पूर्ण होणार आहे. तुम्ही जर बघितलं तर पहिल्या तीन दिवसामध्ये म्हणजे अकरा, बारा, तेरा आठ हजार पाचशे मुलींचं फिजिकल, चौदा तारखेला सहा हजार एकोणचाळीस मुलींचं म्हणजे जरा कमी सहा हजार फक्त सहा हजार मुलींचं फिजिकल हे चौदा तारखेला होणार आहे. तिथं कमी का आकडा असेल हे पण तुम्हाला मी सांगणार आहे. पण अकरा ऑगस्टपासून ते चौदा ऑगस्टपर्यंत एकंदरीत एकतीस हजार पाचशे एकोणचाळीस मुलींचं फिजिकल होणार आहे. मुंबईला कारागृहासाठी जवळजवळ साडे एकतीस हजार अर्ज आलेले आहेत, एकतीस हजार पाचशे एकोणचाळीस अर्ज आलेले आहेत, एकतीस हजार पाचशे एकोणचाळीस अर्ज आलेले आहेत. आता विषय राहिला चौदा ऑगस्टला सहा हजार एकोणचाळीस आहेत, म्हणजे लवकर होईल का? तर नाही आहे. सहा हजार एकोणचाळीस प्रिझनच्या प्लस तेवीसशे बॅट्समनच्या त्याच्यामध्ये जर राहिले असतील, कारण की नऊ आणि दहाला मुलांना शेवटची संधी दिली आहे, मुलींना बॅट्समनसाठी नऊ आणि दहा तारीख दिलेली आहे, तर दहा तारखेला काही राहिले असतील तर कदाचित मग ह्याच्यामध्ये वाढ होऊ शकते चौदा तारखेला. त्याचबरोबर अनेक शेवटची संधी म्हणून ज्या ज्या मुलींचं एकोणीस ऑगस्ट एकोणीस जुलैपासून ते अठ्ठावीस जुलैपर्यंत चालकचं ग्राउंड झालेलं होतं मुलींचं, तर त्यामध्ये ज्या मुलींचं ग्राउंड राहिलेलं आहे त्या मुलींना चौदा तारीख दिलेली आहे. म्हणजे चौदा तारखेला प्रिझनच्या सहा हजार एकोणचाळीस प्लस त्याच्यामध्ये सी पी मुंबई ह्याच्या चालकच्या महिला ज्या आहेत त्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे, ते एक दोन तीनशे चारशे मुली जर पकडल्या तर जवळजवळ इथं सहा हजारमध्ये ह्या मुली ॲड होणार, प्लस बॅट्समनच्या मुली काही तर राहिल्या असतील एक पन्नास शंभर, तर त्यासाठी सुद्धा त्यांना संधी चौदा तारखेला मिळू शकते. अशा पद्धतीनं हे मुलींचं वेळापत्रक आहे. अकरा ते चौदा तारखेपर्यंत एकतीस हजार पाचशे एकोणचाळीस मुलींचं कारागृहाचं ग्राउंड होणार आहे आणि मुलांचं अकरा ते सतरा तारखेपर्यंत अकरा ते सतरा तारखेपर्यंत जवळजवळ बासष्ट हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. बासष्ट हजार मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. हे जो जी आर आला होता तो सहा तारखेचा जी आर होता, ह्याच्यामध्ये पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. यासाठी तुम्हाला काल मी मुलींचं विश्लेषण केलेलं होतं, मुलांचं सुद्धा राहिलेलं होतं आणि मुलींचं गडबडीत झालेलं होतं, म्हणून पहिला सुरुवात ह्याच पद्धतीने करूया म्हणलो, कारण की मुलांमध्ये गोंधळ उद उडळतात, कारण की खूप सारे जी आर आलेत, खूप सारे जी आर जवळजवळ आतापर्यंत नऊ का दहा जी आर आलेले आहेत, त्यामुळे मुलांमध्ये सगळं संभ्रमावस्था होते. त्यामुळे वेळच्या वेळी हे जी आर विश्लेषण करणं महत्त्वाचं आहे. बासष्ट हजार मुलं मुली सॉरी बासष्ट हजार मुलं कॉन्स्टेबल आणि साडे एकतीस हजार मुलींचं कारागृहाचं ग्राउंड हे दिनांक अकरा ते चौदा मुली आणि अकरा ते सतरा मुलं अशा पद्धतीने होणार आहे. आता पुढच्या ज्या सूचना आहेत त्याच्यामध्ये कॉन्स्टेबलचा कट ऑफ जो आहे मुला मुलींचा तो सुद्धा मी आता आज दुपारपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा प्रयत्न करीन. त्यामध्ये फक्त एक दोन मार्क इकडे तिकडे होतील नसेल तर ॲज it is लागण्याचा प्रयत्न मी माझ्या जेवढा काय एक्सपिरियन्स आहे त्याच्यावरती आणि एकंदरीत आलेले अर्ज असतील, तुमच्या कास्टच्या जागा असतील, समांतर आरक्षणाच्या जागा किती असतील ह्याच्यावरती तो कट ऑफ डिपेंडिंग असतो. सो त्या पद्धतीने कट ऑफ लावण्याचा प्रयत्न मी माझ्या माध्यमातून करणार आहे. सो पहिला चॅनलला सबस्क्राईब करा, आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. सो ज्यांचे ज्यांचे ग्राउंड अकरा तारखेपासून आहे त्या त्या सर्व मुलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. आता नाही तर कधीच नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जिद्दीनं जावा, काळजी घ्या स्वतःची. हाल खूप होत आहेत, नऊ हजार पाचशे मुलं पर डे घ्यायला आलेत, त्यामुळे हाल खूप होत आहेत, त्यामुळे काळजी घ्या. ग्राउंडला एक दिवस आधी दोन दिवस आधी जाऊन राहिलेत मुलं मुली, तर असं काही करू नका. कोण ओळखीचं वगैरे असतील तुमच्या नातलगातले तर त्यांच्याकडे जाऊन राहा, एक दिवस रेस्ट घ्या. ग्राउंडच्या आधी एक दिवस अगोदर पोहोचा, ग्राउंडच्या फ्रंटला जाऊन उभा राहा गेटला, की जेणेकरून लगेचच तुम्हाला आत घेतील, लगेचच तुमचं फिजिकल होईल आणि लगेचच तुम्हाला मार्क चांगले पडतील. अशा पद्धतीने टेक्निक वापरा. वेगवेगळे वेगवेगळे जे काही कारणं दिलेले आहेत त्याच्यामध्ये मग कशा पद्धतीने धावायचं सिंथेटिकवरती किंवा कशा पद्धतीनं आतमध्ये जायचं आहे, कशा पद्धतीने शूज घेऊन जायचं आहे, सगळी छोटी छोटी कारणे तुम्हाला मी दिलेली आहेत. मी सांगतोय त्या पद्धतीने केलं तर मुलांचे मेसेज येऊन पडलेत भरपूर, सर चव्वेचाळीस पडले, सर सत्तेचाळीस पडले, सर बेचाळीस पडले, सर चाळीस पडले. तर तुमचा फॉर्म्युला यूज केला, जे काही तीनशे एक हजार तीनशे मीटरचा अशा पद्धतीनं मी नियोजन केलेलं होतं, मुलींना पण दिलेलं होतं. दहा दहा दिवस अगोदर मुलांसाठी मुलां मुलींसाठी दोन टाईमचं वर्कआउट फ्रीमध्ये दिलेलं होतं. हे सगळं मी अगोदर केलेलं आहे, सगळं केलेलं आहे. जे जे फॉलो करत असेल त्या त्या मुलांना शंभर टक्के सिलेक्शन होणार म्हणजे होणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे खूप महत्त्वाची सूचना आपल्या चॅनलकडून दिल्या जातात. सो यासाठी पहिला पहिला चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी लवकरात लवकर भेटून जातील. सो सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.